बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये गाडी तोडफोडीचं सत्र कायम असल्याचं पाहायला मिळतंय. सलग दुसऱ्या दिवशी गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. दत्तवाडी, लक्ष्मीनगर, पर्वती भागात या तोडफोडीचं सत्र सुरू आहे. रात्री तोडफोड केल्यानंतर सकाळी पुन्हा एकदा तोडफोड करण्यात आली आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास सध्या घेतला जातोय. पुण्यात गाडी तोडफोडीचं सत्र सुरू आहे. सलग दुसऱ्या दिवशी गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. तोडफोड रात्री 40 गाड्या फोडल्या होत्या. पुण्यातील दत्तवाडी, लक्ष्मीनगर, पर्वती परिसरातील ही घटना आहे. चारचाकी आणि रिक्षाची तोडफोड करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात गाडी तोडफोडीचं सत्र कायम आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, खरं तर काल पुण्यातील याच परिसरामध्ये 40 गाड्यांची तोडफोड अधिकृतरित्या झाल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिलेली होती, परंतु अतिशय शिताफीने जे आहे ते पुणे पोलिसांनी या सगळ्या गाड्या दुसरीकडे जे आहेत त्या पाठवून दिल्या, त्यामुळे माध्यमांना तिथपर्यंत पोहोचता आलं नाही. स्थानिकांचं काल असं म्हणणं होतं की 70 ते 72 गाड्यांची तोडफोड काही टोळक्यांनी केलेली आहे, परंतु आज देखील अशाच प्रकारची तोडफोड जी आहे ती झालेली पाहायला मिळते. पुण्यातील दत्तवाडी, लक्ष्मीनगर परिसर असेल किंवा जनता वसाहतीचा परिसर असेल, त्या ठिकाणी चारचाकी आणि रिक्षांची ही संपूर्ण तोडफोड जी आहे ती केली गेली आहे. परंतु सकाळी उशिरा जी आहे, पहाटे उशिरा जी आहे ती ही तोडफोड झाल्यामुळे पोलिसांना कालच्या सारखा शिताफीचा प्रयत्न करता आला नाही. त्या गाड्या ज्या आहेत त्या दुसरीकडे मूव्ह करता आल्या नाहीत, त्यामुळे आपल्याला हे सगळे फोटो व्हिडिओज भेटून गेले. परंतु काल पुणे पोलिसांनी जी आहे ती मध्यरात्री 2:30-3 वाजता ही तोडफोड झाल्यानंतर जवळपास 40-42 गाड्या पुणे पोलिसांच्या म्हणण्यानुसार होत्या आणि स्थानिकांच्या म्हणण्यानुसार 70 ते 72 गाड्या होत्या. त्या पुणे पोलिसांनी अतिशय शिताफीने जे आहेत त्या मूव्ह केल्या, कारण का या सगळ्याच्या बातम्या झाल्यानंतर पुणे पोलिसांचं असं म्हणणं आहे की शहराची बदनामी होते, परंतु शहराची बदनामी होत असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु गुन्हेगारीवरती कुठलंच नियंत्रण जे आहे ते पुणे पोलीस असतील, पुणे पोलीस आयुक्त असतील यांच्याकडून दिसलंच नाहीये. पर्वती पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल केलेला आहे, काही लोकांना अटक देखील केली जाईल. काल देखील सगळ्या प्रयत्न प्रकरणामध्ये 2-3 जणांना अटक केली, परंतु हा लक्ष्मी.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता पुणे पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणाचा तपास घेतला जातोय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.